हाय, हॅलो आणि नमस्कार. रेशमास फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज पडला आहे पुण्यामध्ये पाऊस. संध्याकाळी खूप जोरदार पाऊस झालाय. वातावरण खूप छान झाले, गारवा पसरलाय सगळीकडे. आणि आम्ही निघालोय तुळशीबागेच्या साईडला. आम्हाला थोडी सुकी मच्छी, म्हणजे सुकी मच्छी घ्यायची आहे पप्पांसाठी. आणि आपण थोडंसं वारा पण आस्वाद घेऊ आणि आणि आपण मासळीच्या बाजारात पण जाऊ तिथे, कारण की आम्हाला सुकी मच्छी घ्यायची आहे. आणि मी हा व्हिडिओ आधी अपलोड करणार आहे, कारण की आपला रामनवमीचा व्हिडिओ अजून आहे अपलोड करायचा. मला थोडा वेळ नाही भेटल्यामुळे मी एडिटिंग नाही केलं आहे. बघा किती स्पीड घेऊन गेला तो पावसाच्या वेळेस पण. आणि तो व्हिडिओ पण आपला रामनवमीचा येणार आहे आमच्या गावामधला. मी हा आधी अपलोड करेल, कारण की मस्त पाऊस पडला, मी चला व्हिडिओ बनवू. आणि ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या आणि लाईकचं बटन दाबा आणि माझ्या चॅनलला फॉलो करा. असे छान छान व्हिडिओ येणार आहेत आपल्याला बघण्यासाठी. मस्त थोडासा थेंब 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 पाऊस पडतोय अंगावरती, कारण की तिकडे गेले की आपल्याला पार्किंग नाही भेटत तुळशीबागेमध्ये, कारण की आज शनिवार आहे ना, शनिवार असल्यामुळे पार्किंग नाही भेटणार आणि परत मग खूप गोल गोल फिरावं लागेल आपल्याला. त्यामुळे टू व्हीलर घेतली. आणि जर पाऊस जोरात वाटलाच तर मग मी कॅब करेन, म्हणजे मी कॅबमध्ये आहे गाडीवरती, असा आमचा प्लॅन असेल. <laughs> आज मी घरी आहे बाबांबरोबर, म्हणजे बाबा म्हणजे आम्ही पप्पा म्हणतो, पप्पांबरोबर आहे. चला आता आपण पुढे बघूया, कारण की हायवेला आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कमेंट करत जावा. चला आपण पुढे भेटूया. मी स्टॉप करतो व्हिडिओ. हे बघा, हा लाईट मार्केट आहे, कारण की आता आपण जाणार होतो सुकी मच्छी घ्यायला, पण दुकान बंद होतं ते, म्हणजे शनिवारी बंद असतं, आम्हाला नव्हतं माहिती. मी म्हणते चला आता आपण जरा तुळशीबाग फिरूया.
हा क्रॉम्प्टनचा.
आता एवढ्या लांब आलो तर असंच कसं जायचं, म्हणून म्हणते चला जरा तुळशीबागेत पण एक फेरफटका मारून येऊया. आणि हे बघा, हे सगळं लाईटचं लाईट मार्केट आहे, मस्त लॅम्प वगैरे.
मग एक मिनिट थांब.
गाडी पार्किंग झाली आपली. आता आपण जाऊ, बघू कुठून नेत आहेत मला ते. कुठून जायचं?
आपण छान मोबाईलच्या दुकानात गेलो, मोबाईलचे कवर खरेदी केले कारण की ते आणि आम्ही मस्त यावेळी जरा लाईटीच्या दुकानात पण फिरलो, व्हिडिओ नाही घेतले. कवर मस्त 100, 120 असे 200, मी 2-3 घेतले चेंज करून लावण्यासाठी. आणि घरात दुसरा एक मोबाईल आहे, त्याच्यासाठी मग मी आस्मितला पण एक घेतला कवर. आणि आता आपण जाऊया घरी, कारण की अस्मित आणि पप्पा वाट बघत असतील. मज्जा आली, पण जरा तुळशीबागेत नाही गेलो कारण की आम्हाला परत घरी वेळेवर जायचं होतं. तुळशीबागेच्या बाहेर यावेळेस लाईट ठिकाणी लॅम्प वगैरे बघितले, त्यामुळे मग आता मग आम्ही आता वेळेवर घरी जाऊया. छान वाटतं जरा, गार वारा सुटलाय आता. बघा सुकलं पण बघा, एवढा उन्हाळा वाढलाय की रस्ता पण पावसाच्या पाण्याने पूर्ण सुकून गेला, एवढी जमीन तापलेली आहे. पण जरा गारवा पसरलाय वाऱ्यामध्ये, आता जरा बरं वाटतंय. उद्या माहिती नाही किती गरम होईल परत, कारण की पाऊस जोरात नाही पडला. कारण की जोरात पाऊस पडला तर गार पडला असं आता परत जास्त ऊन लागेल आणि गरम होईल दुपारी. चला मी इथेच व्हिडिओ थांबवते, घरी जाते आता. तोपर्यंत असंच माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा, फॉलो करा रेशमास फॅमिलीला, आणि व्हिडिओ आवडल्यास तर शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते. Tata and bye bye.